kalyandombivali महापालिकेचे नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांच्या सौभाग्यवती नगरसेविका कविता म्हात्रे, नंदू धुळे नगरसेवक आणि भाविक विकास म्हात्रे, देवानंद आणि आपले उबाठाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे मामा, आपले तारे मामा आणि बाकी सगळे मंडळ आहेत. भोपरचे दिलखुश माळी आणि सर्व पदाधिकारी विकास म्हात्रे यांच्या सोबत आणि भिवंडीचे आपले साईनाथ तारे, कैलास शेलार, विक्रम माळी, अमोल तारे, असे स्वप्नील ठाकरे, सगळ्यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं. आणि विकास म्हात्रे, कविताताई, नंदू धुळे हे कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक आहेत आणि विभाग प्रमुख दिलखुश माळी यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं मी जाहीर करतो.
आणि साईनाथ तारे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचाही प्रवेश शिवसेनेमध्ये झाला असं मी जाहीर करतो. खरं म्हणजे मला यायला उशीर झाला याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण मी सांगलीला होतो, सांगलीवरून पुण्यामध्ये आलो आणि पुण्यातून मग इथे यायला उशीर झाला आणि तुम्ही बऱ्याच वेळ इथे थांबले ना. 7:30 पासून या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आले. माझ्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे विकास म्हात्रे गेल्या 6 महिन्यापासून प्रवेश करायचा प्रवेश करायचा म्हणून अतिशय मला खासदारांना सातत्याने सांगत होते. खरं म्हणजे का झालं, कशामुळे हे प्रवेश का होत आहेत? संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून दररोज प्रवेश होत आहे. याचं कारण आहे की ही शिवसेना बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जाते आहे. आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि विचार पुढे नेतोय आपण आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते, शब्दाला जागते, हा विश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि म्हणून लोक आपल्या सोबत येत आहेत. मी विकास म्हात्रे यांचं मनापासून स्वागत करतो, कारण त्यांनी त्यांच्या वॉर्डमध्ये एवढी कामं केलेली आहेत. दोन्ही नगरसेवकांनी, त्यांचे बंधू पण इथं आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे की 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्रामध्ये केलेली कामं, विकासाला दिलेली चालना, विकास प्रकल्प आपण पुढे नेले आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही आपण केल्या. त्या सगळ्यात महत्वाची जी लोकप्रिय योजना माझ्या दृष्टीने ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि ही लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, ही लाडकी बहीण योजना किती कुणी काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा कधी बंद होणार नाही. सुरू होताना देखील विकासजी लोक विरोध करत होते आणि सुरू झाल्यानंतर देखील विरोध करतायत, परंतु लाडक्या बहिणींनी महायुतीला या ठिकाणी विधानसभेमध्ये एवढं भरभरून यश दिलं की सरकार पूर्ण बहुमताने आलं.
आणि गेल्या अडीच वर्षामध्ये मागच्या महाविकास आघाडीचं अडीच वर्षापूर्वी जे सरकार होतं ते सगळं स्थगिती सरकार होतं. या कामाला स्थगिती, त्या कामाला स्थगिती, त्या कामाला प्रकल्पाला स्थगिती. परंतु मी जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्थगिती, स्पीड ब्रेकर सगळे हटवून टाकले आणि या महाराष्ट्राच्या विकासाला चालना दिली.